धनगरांना आदिवासींत आरक्षण देण्याच्या विरोधात आदिवासी संघटनाचा विरोध. महाराष्ट्रात धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देऊ नये यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटना एकवटल्या. आदिवासी संस्कृती, रीतिरिवाज, रूढी परंपरा, भाषा स्वतंत्र आहे. धनगर समाज आदिवासींच्या कोणत्याही निकषात बसत नाही. तरीही राजकीय फायद्यासाठी काही गैर आदिवासी लोकप्रतिनिधीकडून धनगर समाजाला अनुसूचित जमातीत घुसविण्यासाठी असंबद्ध मागणी करताना दिसत असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सकारात्मक अंमलबजावणीच्या तयारी असता महाराष्ट्रभर विरोधाचे पडसाद उमटताना दिसत आहेत. तसेच आदिवासींची औकात काय आहे, असे संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून जातीवाचक वादग्रस्त वक्तव्य करणा-या पांडुरंग मेरगळ यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, अशी मागणी निवेदनाद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स, एकलव्य आदिवासी क्रांती दल, शबरी माता संघटना, जयस युवा संघटना मार्फत करण्यात आली आहे.
आदिवासींची औकात काय आहे, यांची आमच्याबरोबर लढायची, यांची लोकसंख्या तरी किती आहे, यांनी आमचं आरक्षण पळवून नेलं, यांनी आमचं वाटोळं केलं, असं वादग्रस्त जातीवाचक वक्तव्य संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून पांडुरंग मेरगड, राहणार पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांनी आदिवासी समाजाला उद्देशून वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. त्या पांडुरंग मेरगडचा आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. सध्या धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर तापलेला आहे. याबाबत विरोधामध्ये आदिवासी समाज महाराष्ट्रभर ठिकठिकाणी निवेदनं देत आहेत. अशा परिस्थितीत पांडुरंग मेरगड यांनी असं जातीवाचक शब्द वापरून, अवकात असे शब्द वापरून आदिवासींना कमी लेखण्याचा प्रयत्न केला आहे, आदिवासींना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे, आदिवासींमध्ये संताप निर्माण होईल असं वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. म्हणून या पांडुरंग मेरगडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीचं वक्तव्य आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. या पांडुरंग मेरगडवरती तात्काळ अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व या वादग्रस्त व्यक्तीला तात्काळ अटक करण्यात यावी, या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे शहादा, जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे. या पांडुरंग मेरगडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. आदिवासींची औकात काढणारे या पांडुरंग मेरगडचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध. पांडुरंग मेरगडला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.